या पीक विमा योजनेमध्ये पुनर्रचना या ठिकाणी करण्यात यावी असा राज्य सरकारचा निर्णय या ठिकाणी झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपन्यांना या ठिकाणी फायदा होतो जुन्या पीक विमा योजना आपण या ठिकाणी एक रुपयाची बंद केलेली आहे कधी महोदय या विम्याच्या संदर्भामध्ये मी अगोदर खुलासा केलेला आहे परंतु तरी सुद्धा प्रश्न आलेला असल्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो सभागृहाला की देशामध्ये खरीप हंगामाचा दोन हजार सोळा पासून या ठिकाणी पीक विमा योजना सुरू झालेली आहे आणि योजना राबवत नसलेली राज्य पंजाब अरुणाचल प्रदेश मिझोराम नागालँड चार राज्य ही योजना राबवत नाही या योजनेतून बाहेर पडलेले राज्य आहेत बिहार पश्चिम बंगाल गुजरात झारखंड आंध्र प्रदेश तेलंगणा आणि जम्मू काश्मीर या राज्यांनी या ठिकाणी पीक विमा योजनेतून माघार घेतली आहे त्याच्यातून बाहेर पडलेल्या आहेत झारखंडने आपल्या धर्तीवर पुन्हा एकदा एक, एक रुपयाची पीक विमा योजना सुरू केली झारखंडमध्ये पंधरा हजार एकरची लागवड सभापती मोदय या ठिकाणी प्रत्यक्षात झाली आणि अडोतीस हजार आड झाले त्यामुळे झारखंडने राजाने सुद्धा या पीक विमा योजनेवरती या ठिकाणी किप माऊन ठेवलेला आहे त्यांनी कुठल्या प्रकारची भरपाई अद्याप दिलेली नाही मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार होत असल्यामुळे या पीक विमा योजनेमध्ये पुनर्रचना या ठिकाणी करण्यात यावी असा राज्य सरकारचा निर्णय या ठिकाणी झाला आणि त्यामुळे या ठिकाणी राज्य सरकारने एक वेगळा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीकोनातून नवीन पीक विमा योजना राज्य सरकारने या ठिकाणी सादर केली आहे जुन्या पीक विमा योजना आपण या ठिकाणी एक रुपयाची बंद केलेली आहे नंबर एक नंबर दोन सन्मान्य सदस्यांचं जे म्हणणं आहे की या पीक विमा योजनेच्या माध्यमातून जे चार ट्रिगर वगळण्यात आले तर आतापर्यंतच्या संपूर्ण ट्रिगरचा जर आपण अभ्यास आप केला त्या ट्रिगरमध्ये जवळपास पन्नास टक्के ट्रिगर फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारती फक्त पन्नास टक्क्यामध्ये शेवटच्या क्षणाला पीक कापणी प्रयोगावर आपण या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना विमा भरपाई होतो दुसरी गोष्ट अशी आहे की सभापती मोदय की एनडीआरएफ आणि एसडीआरएफ मधून आपण त्या शेतकऱ्यांना आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या का ठिकाणी देत असतो अधिकची रक्कम विमा पण या ठिकाणी आपण देतो त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार या ठिकाणी उघडकीस आल्यामुळे आमच्या कंपन्यांनी काही काही विमा कंपन्यांनी काही सीएसी सेंटरवाल्यांनी या ठिकाणी खूप गैरप्रकार या ठिकाणी केले आणि त्यामुळे राज्याला विमा संदर्भामध्ये एक वेगळा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागला आणि त्या दृष्टिकोनातून आपण निर्णय घेतलेला आहे आतापर्यंत विमा कंपन्यांना जवळपास दहा हजार कोटी रुपये नफा मिळालेला आहे सभापती महोदय एवढ्या मोठ्या रकमेला जर विमा कंपन्या एवढा फायदा घेत असेल सरकारचा तर ती रक्कम आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भांडवली गुंतवणूक म्हणून का खर्च करू नये अशा कर प्रकारचा प्रश्न जेव्हा आमच्या विभागासमोर आला त्यावेळेस आम्ही मान्य मुख्यमंत्री मोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली की याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर चिटिंग या ठिकाणी होते शेतकऱ्यांना पैसा मिळत नाही मध्ये लोक या ठिकाणी पैसा खात गैरप्रकार होत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपन्यांना या ठिकाणी फायदा होतोय याचा सारसार विचार करता नवीन पीक विमा योजना लागू केली आहे आणि अशा प्रकारची पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता या ठिकाणी आम्ही देतोय फार कमी रकमेमध्ये म्हणजे दोन टक्के खरिपामध्ये दीड टक्के रब्बीमध्ये आणि नदी पिकामध्ये आपण पाच टक्क्यापर्यंत या ठिकाणी आकारणी करतोय पीक, पीक विम्याची म्हणजे त्या दृष्टीकोनातून शेतकऱ्यांना वेळेवर आणि उत्कृष्टपणे विमा योजना सुटसुटीत घेतली असा विचार राज्य शासनाने केलेला आहे